Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील आरडगाव इथे वाळू चोरी करणाऱ्यांवरती कारवाई करण्यासाठी गेलेल्या तलाठी यांच्या चारचाकी वाहनाला ट्रॅक्टरनं धडक देऊन आरोपी ट्रॅक्टर घेऊन पसार झाले. 19 जून रोजी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. बाबासाहेब रामजी पंडित हे राहुरी या ठिकाणी कामगार तलाठी म्हणून काम पाहतात. 19 जून रोजी रात्री 11:30च्या दरम्यान तहसीलदार नामदेव पाटील यांच्या आदेशावरून बाबासाहेब पंडित आणि कोतवाल योगेश पुंजाहरी झुगे हे चारचाकी वाहनामधून तालुक्यातील आरडगाव इथे चोरटी वाळू वाहतुकीवरती कारवाई करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना एक निळ्या रंगाचा ट्रॅक्टर आणि वाळूनं भरलेली ट्रॉली आरडगावकडनं रोडवरनं आल्याचं दिसलं. तेव्हा तलाठी बाबासाहेब पंडित यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र चालकानं ट्रॅक्टर थांबवला नाही. तेव्हा तलाठी बाबासाहेब पंडित यांनी चारचाकी वाहनामधनं त्या ट्रॅक्टरचा पाठलाग केला. तेव्हा ट्रॅक्टर चालकानं तलाठी बाबासाहेब पंडित यांच्या चारचाकी वाहनाला धडक देऊन तो ट्रॅक्टर घेऊन पसार झाला. दरम्यान तलाठी बाबासाहेब रामजी पंडित यांच्या फिर्यादीवरनं आरोपी विक्रम पार्वती शंकर पेरणे यांच्यावरती वाळू चोरी आणि सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.